संपूर्ण महाराष्ट्रासाठी गौरवाचा क्षण आहे, कारण स्वराज्य स्थापनेसाठी शिवछत्रपतींनी केलेल्या पराक्रमाचे साक्षीदार असलेले 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत. आणि याबाबतची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करत दिली आहे. या किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून समावेश करण्यात आलाय. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या या यादीत महाराष्ट्रातील raigad, rajgad, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे 11 किल्ले आणि तमिळनाडूतील जिंजी या एका किल्ल्याचा समावेश आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ मानांकनासाठी आवश्यक असलेल्या अद्वितीय वैश्विक मूल्य या निकषांवर 12 किल्ल्यांची निवड झाली. शिवकालीन दुर्गांचे सामरिक, स्थापत्य व सांस्कृतिक महत्त्व, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्यशैली आणि गनिमी काव्यांचे युद्धतंत्र या सर्व बाबी या मानांकनाच्या निर्णयामध्ये निर्णायक ठरल्या आहेत. एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेत की मला हे सांगताना अतिशय आनंद होतोय की संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती shivaji maharaj यांचे किल्ले वैभव असलेले 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले. या ऐतिहासिक घडामोडीसाठी अनेक शासकीय यंत्रणांनी एकत्रितपणे काम केलंय. केंद्र सरकारच्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि संस्कृती मंत्रालयाने 2024-25 या वर्षाकरिता निवडलेल्या 5 प्रस्तावांपैकी महाराष्ट्राचा मराठी लष्करी स्थापत्य हा प्रस्ताव पंतप्रधान कार्यालयाने युनेस्कोकडे पाठवण्यासाठी निवडला होता. या यशस्वी प्रवासात वास्तुविशारद डॉक्टर शिखा जैन आणि पुरातत्व संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांचे योगदान मोलाचे ठरले. युनेस्कोच्या 46व्या अधिवेशनात राज्यातील अधिकारी, गडसंवर्धन समिती सदस्य व तज्ज्ञांचा सहभाग होता. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Only Manini.